काळा मंदिर प्रवेश सत्याग्रह अभिवादन समितीच्या वतीनं नाशिक शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून आपण काळाराम मंदिराचा जो सत्याग्रह असतो, अभिवादन करण्यासाठी आपण सर्व नाशिककर, महाराष्ट्रातली तमाम बौद्ध बांधव बहुजनांना आपण एकत्र आणण्याचा प्रयत्न करतो. आणि जे ठिकाण आहे, जे गौरी पटांगण जे ठिकाण आहे, त्या ठिकाणाहून बाबासाहेब आंबेडकरांनी मोठा लढा दिला. त्या लढ्याला 5 वर्षांनी 7 महिन्याने 11 दिवस तो कालावधी लागला. ह्या 2 मार्चला 95 वर्ष पूर्ण होत आहे आणि त्याचा हेतू आपला तोच आहे की येणाऱ्या पिढीला हे समजलं पाहिजे की बाबासाहेब आंबेडकरांनी काळाराम मंदिराचा सत्याग्रह का करावा लागला आणि म्हणून हे तेवत ठेवण्यासाठी हा खरा म्हणजे आमचा लढा आहे. दुसरी गोष्ट, बाबासाहेबांबरोबर जे काम करणारे कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांनी त्यांच्या खांद्याला खांदा लावून तो लढा दिला आणि तो लढा पुढे घेऊन जाण्यासाठी कर्मवीर दादासाहेब गायकवाड कायमस्वरूपी त्या ठिकाणी होते. आणि म्हणून आज मी म्हणा, प्रकाश पगारे म्हणा, शरद काळे म्हणा, या ठिकाणी आमचे दादासाहेबांचे नातू आहे राजेंद्र गायकवाड, हे आम्ही सर्वजण गेल्या अनेक वर्षापासून सोबत काम करतो. आणि ज्यांनी आत्तापर्यंत मला वाटतं लिखाण केलं, जे गाणं लिहायला छत्रपती शिवाजी महाराजांवर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर जे जे गाणं लिहिले ते चेतन लोखंडेच्या मुखातून आणि संतोष जोंधळे यांच्या मुखातून आज ते प्रख्यात गाणं झालेलं आहे. आणि त्याची मला वाटतं संतोष जोंधळे यांच्या गाण्यातून 2 मार्चला छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर जे गाणं गायलेलं आहे, जे गाणं लिहिलेलं आहे, ते आमचे चेतन लोखंडेने आणि संतोष जोंधळेने ते उद्या म्हणजे येणाऱ्या 2 तारखेला ते प्रदर्शित करण्याचा प्रयत्न होणार आहे. ते आमचे डॉक्टर गौतम पगारे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. या सर्व काम करण्याचा हेतू असा आहे की जो मला वाटतं वर्गणी कुठल्या प्रकारची जमा करून मी करत नाही, म्हणजे तुमच्या अजून माहितीसाठी सांगतो, एकदम महत्त्वाच्या जबाबदारीने सांगतो, कारण का ह्या सगळ्या गोष्टी मी माझ्या स्वतःच्या स्वखर्चाने करतो. मला आवड आहे. या ठिकाणी 23 ऑगस्ट 1946 साली माझ्या पाठीमागं जे बाबासाहेबांचं जे फोटो आहे तो 23 ऑगस्ट 1946 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गुडघ्यांचा जो आजार झाला होता त्यावेळेस माझ्या वडिलांनी त्यांना या ठिकाणी नाशिकमध्ये जे CP office, जुनं CP office, म्हणजे त्यावेळेस त्याला दिनोटी म्हणत होते त्यावेळच्या काळामध्ये. आज मला वाटतं त्या त्या ठिकाणी बाबासाहेबांना वडिलांनी यासाठी आणलं तर विश्रांतीसाठी. विश्रांती यासाठी की बाबासाहेबांना गुडघ्यांचा आजार होता आणि लोक आले का लोटांगण घालायचे बाबासाहेबांच्या पायथ्यावर, आणि म्हणून वडिलांनी तो प्रयत्न केला आणि म्हणजे कुणाला न कळत तिथं आणलेलं होतं. परंतु एक माऊली, भिकारीन माऊली त्या ठिकाणी आली आणि बाबासाहेब आंबेडकर मला वाटतं वर्तमानपत्र वाचत होते असं माझ्या वडिलांनी मला सांगितलेलं, ते मी तुम्हाला सांगतो. आणि मग ते वर्तमानपत्र वाचत असताना ज्यावेळेस भिक्षा वाढ गमाई म्हटले, बाबासाहेबांचं वर्तमानपत्र असं होतं आणि जेव्हा वाढ गमाई म्हटल्यानंतर वर्तमानपत्र खाली गेलं आणि त्यावेळेस त्या माऊलीने पाहिलं की बाबासाहेब आंबेडकर आहे, आले, म्हणून तिने ती धूम ठोकली आणि बाबासाहेब आंबेडकर आले, बाबासाहेब आंबेडकर आले. मग लोंढाचा लोंढा ते नाशिक शहरामध्ये या ठिकाणी आले आणि माझे वडील लाठीकाठीचे वस्ताद होते, समता सैनिक दलाचे प्रमुख होते, त्यांना मेडल पण आहे. मी काय म्हणजे नवीन काही सांगण्याची गरज नाही आहे, हे सगळं इतिहास आहे आणि तो इतिहास पुढे घेऊन जाण्याचं काम माझ्या पिढी म्हणजे वडिलांच्या पिढीमध्ये मी होतो आणि माझ्यानंतर जी पिढी होती माझा रोशन होता, परंतु आज तो रोशन ह्या जगामध्ये नाही आहे. पण मी असं ठरवलं की आपण जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत प्रयत्न करू आपण पुढे घेऊन जाण्याचा गाडा. माझ्याबरोबर ही मंडळी सगळी आहे, प्रकाश पगारेपासून तर गायकवाडपासून तर बाबासाहेब चव्हाण आहे, आमचे शरद काळे, ही सगळी मंडळी, इवन संजय साबळेसह ही सगळी मंडळी माझ्यासोबत आहे. आणि हा कार्यक्रम माझा एकट्या दुकट्याचा नाही आहे, हा कार्यक्रम तमाम जनतेचा आहे, तमाम बौद्ध बांधवांचा आहे, तमाम बहुजनांचा आहे. हा एकट्या दुकट्याचा नसल्या कारणाने हे सर्वजण त्या दिवशी तो येणारा खर्च असतो फक्त घाटेच उचलतो, दुसरं कोणी करत नाही. कोणी जर छातीवर हात ठेवून जर सांगितलं, या ठिकाणी जरी कोणी जर बोललं तर मी ते ते बोलणार पण नाही, तो भागही नाही आहे. परंतु प्रश्न आहे की मला आवड आहे, मला प्रेम आहे, मला करायचं आहे म्हणून ते करतो. आणि मग या ठिकाणी मला वाटतं ही पत्रकार परिषदेत मी प्रस्तावना जास्त करण्यापेक्षा या ठिकाणी आता मला वाटतं राजेंद्र गायकवाड पण आहे, पगारे साहेब पण आहे आणि हा 2 मार्चला जो कार्यक्रम अत्यंत सुटेबल, आता इथं 5 कार्यक्रम आहे, 5 कार्यक्रमापैकी ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी खरा लढा दिला ते मूळ ठिकाण गौरी पटांगण, गोदाकाठी, पंचवटी या ठिकाणी मूळ ठिकाण आहे, ते काही इकडं तिकडं कुठं नाही आहे. त्या मूळ ठिकाणावर आपण ती सुरुवात केली. आज जवळजवळ 20 एक वर्षापासून आपण सुरुवात केली. याच्या आधी अनेक लोक होते, अनेक लोक म्हणजे त्यांनी खूप बऱ्याचपैकी चांगला उद्योग केला आणि म्हणून त्यांना तिथून निघायला लागलं आणि मग ते हातात घेऊन आपण हा गाडा पुढे घेऊन जाण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि करतोय आणि माझ्यासोबत ही मंडळी आहे. पण मला एवढं सांगायचं का समजा यदा कदाचित मी सगळ्यांपुढे सांगतो, छातीठोकपणाने सांगितलेलं आहे, जोपर्यंत किशोर घाटे आहे ते आयात सांगतो, तोपर्यंत स्वागत अध्यक्ष किशोर घाटे. ज्याला अध्यक्ष व्हायचं त्याने जरूर व्हा, ज्याला गाडा घेऊन जायचं असेल पुढं जरूर घेऊन जा, परंतु स्वागत अध्यक्ष किशोर घाटे कायमस्वरूपी राहणार. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मी राहणारच, यामध्ये कुठलीच शंका नाही. कारण का या झालंय आतापर्यंत खूप, मग अध्यक्ष बदला, स्वागत अध्यक्ष बदला, मी का बदलायचं? जो गाडाच मी पुढे आणलाय तो नेण्याचं काम जर मी केलेलं आहे. आता एक 8-10 दिवसापूर्वी या महिना आवर्जून का सांगतो, पत्रकार बांधवांना हे सांगणं अत्यंत गरजेचं आहे. मग घाटे येत नाही आमच्या मिटिंगला, घाटे काय मिटिंगला येत नाही हे पण बोललं जातं. ज्या दिवशी त्यांची पत्रकार मिटिंग होती गोल्ड क्लब गेस्ट हाऊसला, त्या ठिकाणी मिटिंग असताना मला एक फोन आला. फोन आल्यानंतर म्हणे भाऊ काका तुम्हाला बैठकीला यायचं. म्हटलं कुठं? म्हणे गोल्ड क्लब गेस्ट हाऊसला. मी त्याला म्हटलं भाऊ माझी पत्नी ॲडमिट आहे, मी काही येऊ शकत नाही. अपेक्सला माझी पत्नी ॲडमिट होती आणि मोठा मेजर प्रॉब्लेम होता माझ्या पत्नीला. मेजर म्हणजे ते आज म्हणजे जिवंत आहे, ती फक्त आमच्या कुटुंबामुळे जिवंत आहे, नाही तर मला काय म्हणजे खोटं बोलायची मला काही गरज नाही. त्याच्यानंतर त्यांनी स्पीकर ऑन केला. स्पीकर ऑन केल्यानंतर संजय साबळेने मला म्हणे भाऊ तुला माझी शपथ आहे, तू ये या कार्य. अरे म्हटलं संजू मी काही खोटा बोलेल का? माझी पत्नी अरे अपेक्समध्ये तुम्ही या डोळ्याने पहा, तिथून मला हलवायचं आणि संकल्पाला पाठवायचं आहे, घेऊन जायचं आहे आम्हाला. हो का म्हणे? म्हणे नाही मग भाऊ कधी असं खोटं बोलणार नाही. मग तो शेवटी 2 दिवस बाबा चव्हाण आणि संजय साबळे 2 दिवस त्या हॉस्पिटलला आले, त्यांनी प्रत्यक्षात बघितलं आणि ह्या परिस्थितीतून आम्ही गेलो. आणि जर तुम्हाला जर हे जर खरं आहे ना, एक दिवस लेट करा ना. किशोर घाटे खरंच येत नाहीये, किशोर घाटे येण्याचं न कारण काय? मग एक दिवस तुम्ही लेट करा आणि मी येतो की नाही ती खात्री करून घ्या. नाही केले कारण का त्यांना हे करायचं, मला वर्गणीच नाही जमा करायची, तर मला कुणाकडनं वर्गणी जमा मला आहे ना, जेवढं करता येईल तेवढं मी करतो. आता मग मी जर ठरवलं की मला नाही करायचं, पगारे करतील, अजून कोणी करेल, ज्याला करायचं तो करेल, ज्यांच्या गट्स असेल, हिंमत असेल, त्याची पात्रता असेल तो करेल. पण वर्गणी गोळा करून करण्यापेक्षा स्वतःच्या खर्चाने करा, मग तुम्हाला खरंच बाबासाहेबची अनुयायी मी समजा, नाही तर काय गरज नाही. आहे ना तुमच्याकडं पैसा दिला ना बाबासाहेबांनी, दिला ना सगळं काही, धन दौलत सगळं दिलेलं आहे, मग तुम्ही कशासाठी याच्या त्याच्याकडे वर्गणी मागत हिंडतात? मागू नये असे माझी प्रामाणिक इच्छा आहे. आता आहे ना, ज्यावेळेस नव्हतं तोपर्यंत मागितलं तिथपर्यंत ठीक आहे, आता मागू नका, हे माझं प्रामाणिक मत सांगितलेलं आहे. आता मला वाटतं मी जास्त बोलण्यापेक्षा कार्यक्रम अत्यंत सुंदर आहे. आतापर्यंत मला वाटतं सगळ्या नेत्यांना म्हणजे रिपब्लिकन चळवळीचे जे नेते होते गंगाधर आंबेडकर साहेब, त्यांना सुद्धा मी निमंत्रण दिलेलं आहे, ते सुद्धा या कार्यक्रमाला येत आहे. त्याचनंतर भुजबळ साहेबांना पण स्वतः मी जाऊन भेटलो, कालच भेटलो. त्यांनी सांगितलं घाटे साहेब मी मोजून 5 मिनिटात त्यांनी त्यांच्या प्रोटोकॉलमध्ये पण घेतलेलं आहे, मी येणार 5 मिनिटासाठी येऊन भेट देणार. त्यांनी अजूनही दुसरा एक किस्सा सांगितला तर ते स्वतः हसायला लागले. म्हटलं मी काय सांगू, म्हटलं 4 वाजता कोणता माणूस येणार आहे उन्हात आणत, मी काही बोलू शकत नाही. म्हटलं साहेब मी सोबत काम केलेलं, आता मी काही सांगणार नाही. नंतर म्हटलं अशा अनेक काम कार्यक्रम आहे. आणि त्याच्यानंतर मला वाटतं गिरीश भाऊंना पण आता पालकमंत्री होत आहेत या नाशिक शहराचे, नाशिक जिल्ह्याचे, त्यांना भेटलो, त्यांनाही सांगितलं. नंतर देवयानीताई परांदेंना भेटलो, सीमाताईंना भेटलो, नंतर दिनकर पाटलांना भेटलो, सगळ्या दिग्गज लोकांना, हेमंत गोडसेंना पण भेटलो. अशा दिग्गज लोकांची भेट घेऊन आणि त्यांना सांगितलं की तुम्ही या कार्यक्रमाला या, मग ते येण्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे. आणि गंगाधर आंबेडकर हे स्वतः बाबासाहेबांचे नातू आहे, ते स्वतः या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहणार आहे असं त्यांनी ठासून सांगितलेलं आहे. आणि हा कार्यक्रम अत्यंत सुंदर आणि देखणा होणार आहे. आणि या कार्यक्रमाला म्हणजे कुठल्या प्रकारचं आम्ही, मला वाटतं मागच्या वेळेस तर तुम्ही होताच, या वर्षी पण आहे, याच्यानंतर अजून जोपर्यंत आहे तोपर्यंत आपण सर्वजण एकत्र मिळून आपण काम करण्याचा प्रयत्न करू. सगळे पत्रकार बांधव, तुम्ही, मी आणि माझे सर्व सहकारी, आपण सर्वजण आपण हा कार्यक्रम पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार आहे, यामध्ये कुठल्या प्रकारची शंका नाही.
कार्यक्रमाचं स्वरूप किती वाजेपासून किती वाजेपर्यंत, काय काय सगळं डिटेल?
सायंकाळी 2 मार्चला सायंकाळी 5:30 वाजता गौरी पटांगण या ठिकाणी सुरुवात होणार. 5:30 वाजता सुरुवात झाली, त्यानंतर दीप प्रज्वलन होईल, महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन होईल आणि कार्यक्रमाला सुरुवात होईल.
पुढे काय, पुढे काय काय सगळं सांगा.
नंतर त्यानंतर बुद्धवंदना घेतल्यानंतर सर्व शहीदांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली वाहणार आणि नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धर्तीवर सर्व भीमगीताचा कार्यक्रम.
राम मंदिराकडे जाणार का नाही? तिकडे नाही जाणार?
नाही साहेब, आम्ही मला वाटतं गेल्या
सर्व पत्रकार मित्रांनो, या काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह भूमिपुत्र अभिवादन सभेचे स्वागताध्यक्ष रिपब्लिकन चळवळीतले माझे ज्येष्ठ सहकारी किशोरजी घाटे, सामाजिक कार्यकर्ते शरद भाऊ काळे, राजेंद्र गायकवाड, बाबासाहेब चव्हाण, आरतीताई, गायक कवी गौतम पगारे, हनुमंतराव काळे, महेंद्रभाई तायडे आणि सर्व चळवळीतले कार्यकर्ते, माझ्या पत्रकार मित्रांनो, मी प्रथम आमच्या समितीच्या वतीनं आजच्या या उद्याच्या या कार्यक्रमाचा अध्यक्ष या नात्यानं मी सर्व पत्रकारांचे आभार मानतो, धन्यवाद करतो आणि आपल्याला शुभेच्छाही देतो की 2 मार्च हा कार्यक्रम गेल्या अनेक वर्षापासून किशोर घाटे यांच्या नेतृत्वाखाली होत असतो. आणि हा होत असताना केवळ अन्यायाविरुद्ध संघर्ष करण्याची जी ताकद आहे ती ताकद या नाशिक शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये प्रचंड असा संघर्ष आम्ही सर्वांनी केलेला आहे. किशोर घाटे असतील, मी असेल, अनेक आमच्या चळवळीतले कार्यकर्ते असतील, बाबासाहेबांनी या क्रांतीभूमीमध्ये खऱ्या अर्थानं एक चांगलं असं पाऊल टाकून या देशाला न्यायाची कलाटणी देण्याचं काम या नाशिकमधून झालेलं आहे. मी तमाम नाशिककरांना आव्हान करतो, कार्यकर्त्यांना आव्हान करतो, जे आंबेडकरी चळवळीमध्ये प्रचंड असे झिजलेले कार्यकर्ते आहेत, या सर्व कार्यकर्त्यांना मी आवर्जून सांगतो, स्वागत अध्यक्षांच्या वतीनंही सांगतो की या कार्यक्रमासाठी नाशिक जिल्ह्यातील जवळपास 5 ते 10 हजार कार्यकर्ते उपस्थित राहतील. आणि हे सर्व करत असताना आज या प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही क्रांतीभूमी आहे, ती क्रांतीभूमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वास्तव्यानं सुद्धा ही क्रांतीभूमी ठरलेली आहे. आणि म्हणून आज या 2 मार्चला खूप जबरदस्त असं महत्त्व आहे. अतिशय कष्टानं, अतिशय प्रामाणिकपणे हा लढा पुढं जाण्यासाठी आमचे किशोर घाटे त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आम्हीही सांगतो आहे की खऱ्या अर्थानं वाखाणण्याजोगा कार्यक्रम हा गौरी पटांगणावर होत असतो. समाजातील अनेक मान्यवरांचा ज्या लढ्यामध्ये भाग घेतला त्यांच्या वारसांचा सन्मान सुद्धा तिथे आपण ठेवलेला आहे. चांगले गायक तिथे आहेत. मी पुन्हा एकदा या संघर्षमय लढ्याच्या कार्यक्रमासाठी तमाम जनतेने उपस्थित राहावं, आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावं असं आवाहन करतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.